श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आज चार फेब्रुवारी जागतिक कॅन्सर दिवस. कॅन्सर म्हणजे कर्करोग या शब्दाभोवती इतकं भीतीचं सावट पसरलेलं आहे की लोकांच्या मनात याच्याविषयी अनेक शंका आहे, प्रश्न आहे. तर कॅन्सर म्हणजे काय, तो कसा होतो, कशामुळे होतो, कोणाला होऊ शकतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं डॉक्टरांकडून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत जळगावचे गोल्ड सिटी हॉस्पिटल इथले प्रमुख मुख कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर गोविंद मंत्री. डॉक्टर नमस्कार, आपलं स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
डॉक्टर, आम्हाला सर्वप्रथम सांगा की कॅन्सर म्हणजे काय?
श्रोते हो, कॅन्सर शब्द जरी ऐकला तरी अंगावरती शहारे येतात. असा हा लोकांना भीतीदायक वाटणारा आणि आप आजच्या जीवनमानसामध्ये रोजच्या दैनंदिन जीवन जीवनामध्ये प्रत्येकाला कुठे ना कुठे हा आढळणारा किंवा नातेवाईकांमध्ये आढळून आला येणारा आजार म्हणजे कॅन्सर. आज आपण प्रामुख्याने मुख कर्करोगावरती बोलूयात. तर कॅन्सर म्हणजे तोंडातला कॅन्सर जर आपण बोला बघायला गेले तर तोंडामध्ये वारंवार व्यसन केल्याने किंवा कुठलेही दुष्परिणाम केल्याने न भरणाऱ्या जखमा अशा ज्या काही गोष्टीचं व्यापक स्वरूप घेतं त्या गोष्टीला कॅन्सर म्हटलं जातं.
हं.
आणि एकदा का कॅन्सरची लागण किंवा सुरुवात झाली ती हळूहळू होते. माणूस अंगावरती काढतो, लवकर समजत नाही. पण एकदा का ते आढळून आलं की मग त्याच्या पुढचं थोडंसं क्लिष्ट आणि क्लेशदायक असं त्याचं चित्र असतं.
आणि कॅन्सर मग होतो, आता आपण रोगाबद्दल बोलले, त्याचा कॅन्सर, मग या कॅन्सरचे अजून मुखा व्यतिरिक्त अजून कुठले कुठले प्रकार असतात?
नाही, कॅन्सर तर फुल बॉडीमध्ये कुठे येऊ शकतो आणि महिलांमध्ये मोस्टली ब्रेस्ट कॅन्सर होतो आणि पुरुषामध्ये मोस्टली जास्त केलं तर ओरल कॅन्सर होतो. तंबाखू, बिडी, गुटखा खाण्यामुळे जे होणारा कॅन्सर आहे ते तोंडाचं कॅन्सर आहे. आणि असा कॅन्सर कुठल्याही अवयवाला होऊ शकतो. स्टमक आहे, इंटेस्टाईन आहे, lung, liver, spleen, kidney, anywhere it can happen. पण जे प्रामुख्याने होतात ते महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि पुरुषांमध्ये तोंडाचे कॅन्सर.
आणि मग त्याची लक्षणं कोणती कोणती?
हो, आता समजा उदाहरण घ्या तोंडाचे, तर तोंड कमी उघडणे, तिखट खायला त्रास होणे, तोंडात पांढरे चट्टे येणे, तहान खूप लागणे, तोंड कोरडं पडणे आणि मग हळूहळू तोंडात एखाद जखम होते आणि ती जखम कालांतराने भरत नाही. मग साध्या सोप्या भाषेमध्ये न भरणारी जखम म्हणजे तोंडातले कॅन्सर.
हं. व्यसन के नाही, व्यसन केल्यामुळे जर ह्या आपल्याला त्रुटी जाणवतात, त्याचे हे जे अपाय आहे, तर मग याचेच एकच एक लक्षण आहे का याचं हे?
नाही, ते व्यसन नाही. हो ताई, बघा हे का होतं हा प्रश्न वेगळा आणि झाल्यानंतर कसं आढळतो याला आपण लक्षण म्हणतो. आता पहिले आपण परत बोलूयात की का होतं, तर हे होतं प्रामुख्याने व्यसनांमुळे.
हं.
मग तंबाखू, बिडी, गुडा, गुटखा, सिगरेट, दारू हे जे काही व्यसन आहे, अति तिखट खायचं हे जे काही व्यसन आहे, अशा व्यसनांमुळे तोंडात वर्षानुवर्षे काही जे म्युकोसाचे चेंजेस होतात आणि त्याच्यानंतर आता मी जसं बोललो पांढरे चट्टे येतात, तोंडात लाल चट्टे येतात, तोंड कमी उघडतं आणि तिखट खायला त्रास होतो, हे त्याचे लक्षणं असतात.
आणि जे व्यसन आहे ते बऱ्याचदा कमी वयामध्ये सुरू होतात. एक माणूस आठवी नववी दहावीमध्ये कुठेतरी विद्यार्थी दशेमध्ये असताना आकर्षणापोटी व्यसनांच्या आहारी जातो. एकदा का व्यसनांच्या आहारी गेला की त्याला व्यसन लागतात. तो जेव्हा तरुण वयामध्ये येतो, जेव्हा त्याचं लग्न होतं आणि त्याच्या पुढचा जो पडाव आहे तीस ते चाळीस वयोगटामध्ये, तिथे त्याला प्रादुर्भाव जाणवतात आणि त्या कमवत्या वयामध्ये तो कुठेतरी एक माणूस कॅन्सरने ग्रस्त होतो. अशी याची पूर्ण ही शोकांतिका आहे.
बरं, आणि आता आपण जसं म्हटले की मद्यपान करणं वगैरे हे त्याचे लक्षणं आहे, त्याच्यामुळे तो होतो.
बर बरं
आणि मग त्याच्या सुरुवातीला तोंड येतं का, की काय जाणवतं की अगदी शेवटच्या टोकाला गेल्यावरच आपल्याला याचं निदान होतं?
नाही नाही, हे बघा, स्टेप बाय स्टेप असतं. पहिले असं जसं मी बोललो की तोंड कमी उघडतं, दोन चार पाच वर्ष तोंड हळूहळू कमी उघडणं सुरू होतं.
हं.
मग तोंडामध्ये पांढरे पांढरे चट्टे येतात, काही लोकांना लाल चट्टे येतात. पांढऱ्यांना मी म्हणतो ल्युकोप्लाकिया, लालला म्हणतो एरिथ्रोप्लाकिया. मग हळूहळू तो तोंड कोरडं पडतं, खूप पाणी प्यावं असं वाटतं.
हं.
ह्या गोष्टीला काही वर्ष लागून जातात, हे एका दिवसात होत नाही. हे माणसाला समजतं की माझं तोंड कमी उघडते, मला तिखट खायला त्रास होतोय.
बरं.
तो वर्षानुवर्ष तिखट कमी खातो, फिक्कट खातो, तरी व्यसन करतो.
हं.
असं करता करता जेव्हा तोंड अजून कमी उघडतं आणि ह्या काही हे जे लाल पांढरे चट्टे तयार होतात, अशा चट्ट्यांमध्ये परत व्यसन केलं मग तिथे जखमा होतात.
हं.
ह्याला काही वर्ष लागतात. जेव्हा ती जखम भरत नाही तेव्हा ते पेशंटला कॅन्सरची लक्ष सुरुवातीची लक्षणं असतात. आणि हे एका दिवसात होत नाही. माणूस हळूहळू त्याच्या सिम्पटम्सच्या मार्गी जाऊन कुठेतरी न भरणारी जखम ही कॅन्सरमध्ये कन्वर्ट होते.
मग याच्यावर उपाय कुठले कुठले सुचवाल डॉक्टर आपण?
हो, बघा, खूप छान प्रश्न आहे. उपाय तर बरेच आहे. कॅन्सरचं एक ब्रीदवाक्य आहे ताई की अर्ली डिटेक्शन बेटर क्युअर.
हं.
श्रोते हो, असं म्हणतात की जितक्या लवकर निदान होईल तितक्या लवकर त्याचा उपचार होईल. तर आपण जर असा विचार केला की यावरती उपचार काय केले गेले पाहिजे, तर सगळ्यात पहिले व्यसन तर केलेच नाही पाहिजे, हे तर सांगायची गरजच नाही.
हो.
पण ते कसं आहे ना, आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये कळतं पण वळत नाही. सगळ्या लोकांना सगळं समजतं.
हं.
सिगरेटच्या पाकिटावरती इतकं मोठं फोटो लिहून येतो की हे हानिकारक आहे आणि एकदम खराब फोटोमध्ये तोंड फाडलेले दिसतात, तरी लोक ते घेतात.
आणि व्यक्ती हा नकळतपणे त्याच्या आहारी जात जातो. असं म्हणजे मुद्दाम तो व्यसन करत नाही, पण तो नकळतपणे त्याला त्याची ओढ लागत जाते आणि मग ती सवय होऊन जाते त्याची.
बरोबर, अगदी अगदी. ओढ पण चांगल्या गोष्टीची लावली पाहिजे. जे आपलं आयुष्य घेणार आहे अशा ओढीचं काय काम. तर परत आपण मुद्द्याकडे येऊयात की जसं मी म्हटलं की त्या पाकिटावरतीच चेतावणी दिलेली आहे, मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे, तरी लोकं त्याला आहारी पडतात.
बरोबर.
मग काय केलं गेलं पाहिजे? तर व्यसन नाहीच केलं पाहिजे, हे सगळ्यांना समजतं, सगळ्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट, आपल्या डॉक्टरांकडनं जे व्यसन करतायत त्यांनी कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरांकडनं नियमित वर्षातून दोन वेळा जाऊन तपासणी केली पाहिजे की मला काही सुरुवातीचे लक्षण झाले आहे का, मला काही लक्षणाची लक्षणं दिसत आहेत का, साईन सिम्पटम्स काही आहेत का. कारण जसं मी सुरुवातीला बोललो की अर्ली डिटेक्शन बेटर क्युअर, जितक्या लवकर निदान होईल तितकं चांगलं त्याचा आउटकम येईल.
हो.
आणि ॲडव्हान्स स्टेजला जरी चुकीने झालं, आता आपल्याकडची शोकांतिका ही पण आहे की दोन तृतीयांश पेशंट जे आहे मुखकर्करोग आहे ते शेवटच्या किंवा तिसऱ्या स्टेपलाच आपल्याकडे ओ पी डीमध्ये आढळून येतात.
हं.
कारण त्या लोकांमध्ये एकतर ते समाजाच्या खालच्या घटकाचे असतात, लो सोशो इकॉनॉमिक स्टेटस, तर त्यांना असं वाटतं की जे दुखतंय ते त्याच्यावरती अजून तंबाखू ठेवतात.
हे पण त्यांना असं वाटत नाही की कुठं जाऊन ट्रीटमेंट केली पाहिजे. मग या लोकांचं पुढचं आउटकम खराब असतं. म्हणून जितकं लवकर आपण निदान कराल तितकं चांगलं तुमचा उपचार होईल. जितकं उशिरा तुम्ही दवाखान्यामध्ये याल तितकं याचं पुढचं चित्र हा वेदनादायक आणि क्लेशदायक आहे.
बरोबर. आता हे आपण सांगितलं, त्याच्यावर औषधी कुठल्या कुठल्या उपलब्ध आहेत?
हो, बघा आता जर ट्रीटमेंट म्हणायला सांगायला गेलो तर सगळे श्रोते आपले डॉक्टर होऊन जातील. गमतीचा भाग, मुख्यतः याच्यावरती तीन प्रकारचे उपचार असतात. पहिला असतो तो असतो सर्जिकल उपचार, दुसरा असतो किमोथेरपी आणि तिसरा असतो रेडिएशन.
बरं.
सहसा पहिल्या ॲडव्हान्स म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये जिथे पॉसिबल आहे तिथे सर्जरी करावी असाच एक प्रकारचा निकष असतो. जिथे कुठे सर्जरी करणं शक्य नसतं तिथे किमोथेरपी देऊन ते ट्यूमर लहान केले जातात किंवा काही ठिकाणी किमोथेरपीच हा पहिला लाईन ऑफ ट्रीटमेंट असतो. किमोथेरपी म्हणजे इंजेक्शन्स असतात, एका प्रकारे ते इंजेक्शनने ते कॅन्सर सेल मारून टाकतात.
हं.
आणि शेवटचा घटक जो तिसरा पर्याय आहे ट्रीटमेंटचा तो आहे रेडिएशन. बऱ्याचदा तोंडाच्या कॅन्सरनंतर पण जर कुठे गळ्यामध्ये पसरलेला असेल तर तशा लोकांना क्ष किरण किंवा रेडिएशन जे असतो ते देऊन राहिलेले सेल्स पण मारले जातात. आणि काही ठराविक ठिकाणी जसं स्वरयंत्र आहे, एपिग्लॉटिस आहे, अशा ठिकाणी रेडिएशन हाच पहिला पार्ट ऑफ ट्रीटमेंट असतो. तर मुख्यतः तीन प्रकारची ट्रीटमेंट आहे, सर्जरी, किमोथेरपी आणि रेडिएशन. आणि आता तिघांमध्ये बरंच ॲडव्हान्समेंट आलं आहे, बरंच याच्यामध्ये आता लाईफ पण चांगली आहे, सुकर आहे.
हं.
आम्ही जे मार्कर म्हणतो क्वालिटी ऑफ लाईफ, म्हणजे माणसाचं पुढचं आयुष्यमान कसं राहील, हे निकष जे असतात हे आता बऱ्याच यांची मागच्या चौदा वर्षापासून ब चांगले चेंजेस आले, अपडेट्स आले. उदाहरणार्थ किमोथेरपीच्या ड्रग्समध्ये खूप ॲडवा ॲडव्हान्समेंट आली आहे, सर्जरीमध्ये खूप रिफाईनमेंट्स आले आहे, रेडिएशनमध्ये खूप चांगल्या ॲडव्हान्स मशीन्स आले जे पिन पॉईंट टार्गेटेड तुम्हाला रेडिएशन देतात त्याच ऑर्गनला, म्हणजे बाकीच्या ऑर्गनची डॅमेज होत नाही.
हं.
तर सांगायचं तर आता तिघ प्रकारच्या ट्रीटमेंट फॉर्मॅटमध्ये बऱ्याच आता ॲडव्हान्समेंट आणि नवीनीकरण आलेलं आहे.
हो, मग डॉक्टर आता आपण हे जे उपचार सांगितले, आता हे अद्ययावत मशिनरींचे उपाय जे आपण सांगितले, पण मग ते सर्वसामान्यांना परवडणारे नसतात.
हो,
आपण जर त्यांचा विचार केला मग त्यांच्यासाठी आपण काय सांगाल?
खूप छान प्रश्न केला आपण. श्रोते हो, आता शासनाच्या बऱ्याच योजना आहे, शासकीय योजना आहे, महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजना, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना किंवा ई एस I C कार्डधारकांना बऱ्याच योजना आहेत.
हं.
तर अशा सगळ्या योजनांमध्ये आजकाल महाराष्ट्रभर कॅन्सर पूर्णपणे कव्हर केला जातो. सर्जरी पण पूर्ण मोफत आहे, किमोथेरपी पूर्ण मोफत आहे, रेडिएशन पूर्ण पूर्णपणे मोफत आहे.
बरं.
तुम्हाला फक्त पिवळं असो, केशरी असो किंवा पांढरं राशन कार्ड असो, आरोग्य मित्राला तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यांच्यामार्फत तुम्हाला समज म्हणजे सांगितलं जाईल की तुम्ही जर त्यासाठी पात्र असाल तर शंभर टक्के तुमचं ट्रीटमेंट पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हं.
जळगावसारख्या शहरामध्ये बरेच दवाखाने देत आहेत आणि माझा गोल्ड सिटी हॉस्पिटल पण महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत संलग्न असल्यामुळे आमच्याकडे पूर्ण प्रकारचे कॅन्सरचे सर्जरी, किमोथेरपी सगळं मोफत आहे.
हे सगळे उपचार प्रत्येकासाठी आपल्याकडे पण मोफत उपचार उपलब्ध आहे. पूर्ण टीम पण आपल्या आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरं, खूप छान उपयुक्त माहिती तुम्ही आपल्या श्रोत्यांना, सर्वसामान्य श्रोत्यांना दिलेली आहे. बरं, मग आता हे जे उपचार आपण सांगितले, मग आपण हा कॅन्सर होऊच नये यासाठी कुठली काळजी घेतली पाहिजे?
आपण जसं मागे बोललो की व्यसन केलेच नाही पाहिजे, नकळतपणे का होईना पण त्याच्या व्यसनांच्या आहारी किंवा आकर्षणाला आपण बळी आकर्षणाला बळी पडूच नाही.
हं. हो.
मग जर व्यसन केलेच नाही तर याची शक्यता फार कमी असते. पण तरी काही श्रोत्यांना असा प्रश्न पडेल की बाबा व्यसन करत नाही तरी तोंडाचा कॅन्सर झाला, हेही बऱ्याचदा ऐकण्यात आलं. आता असे लोकही असतात ज्यांनी कधी आयुष्यात सोप सुपारीही खाल्ली नसेल, त्यांनाही जिभेचा किंवा गालाचा त्यांना कर्करोग किंवा कॅन्सर झालेला आहे.
हं.
तर अशा स्टेजमध्ये कसं आहे, प्रत्येकाच्या शरीर शरीरामध्ये ते प्री ऑन्कोजन नावाचे सेल्स असतातच.
बरं. हं.
ते कोणाकोणामध्ये फक्त काही फॅक्टर्समुळे ॲग्रिवेट होतात, ते काही काही अननोन फॅक्टर पण असू शकतात. तर आपण त्यांना काही थांबू शकत नाही. पण आपल्याला जे दिसतंय की ज्याच्यामुळे ते होतंच, हे आहे म्हणजे प्रामुख्याने आपले व्यसनं.
हं.
व्यसनं केलेच नाही तर व्हायची शक्यता तुमची ऐंशी टक्क्याने कमी होऊन जाते.
बरं, मग आपण सांगितलं जसं व्यस व्यसन नाही केले तरी पण त्यांच्या शरीरामध्ये असा एक कुठला घटक असतो की त्याच्यामुळे ते होतातच.
हो, हां हां हो
मग ते कळतं म्हणजे आपण निदान केल्यावरच कळतं का, की आपल्याला लक्षणं जाणवल्यावरच कळतं ते?
हो तेच लक्षण आपल्याला ज्या काही लक्षणं आली ना तेव्हा डॉक्टरला दाखवलं, त्याने काही टेस्ट केली, काही बायोप्सी केली, तेव्हाच ते समजेल की तिथे काही आहे का नाही आहे.
हं. श्रोत्यांच्या मनात अनेक प्रकारे भीती असते की मला आता कॅन्सर झालाय, माझं कसं होईल, हा मलाच का झाला, मी काय केलं असं.
बरोबर.
मग त्यांच्या मनातली ही जी भीती असते, मग आपण काय सांगाल याच्यावर की तो कॅन्सर जो आहे हा पूर्णपणे बरा होतो का?
हो, कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर हिच्या कॅन्सर झाला आणि आपलं आयुष्य संपलं असं नाही, नगण्य किंवा निगेटिव्ह थॉट मनात ठेवलंच नाही पाहिजे. योद्ध्याप्रमाणे लढलं पाहिजे. कॅन्सरमध्ये पण खूप चांगलं आयुष्य आहे. कॅन्सरनंतर आपले माझे चौदा चौदा वर्ष जुने पेशंट पण आज एकदम ठणठणीत आहे. आणि मी जे पाहण्यात आलेलं आहे, जे माझे पण दुसऱ्याचे पेशंट आहे, अठ्ठावीस एकोणतीस वर्ष जुने पेशंट पण एकदम ठणठणीत आहे. मग सांगायचं तर कॅन्सरमध्ये आयुष्य लगेच समाप्त होतो ही फक्त आपल्या मनातली एक भीती किंवा न्यूनगंडता आहे. हे न ठेवता फक्त त्याला सामोरं जायचं, डॉक्टरांकडे व्यवस्थित निदान करून घ्यायचं, सम वेळोवेळी व्यवस्थित उपचार करून घ्यायचे, व्यवस्थित फॉलोअप ठेवायचं, तर नक्कीच याच्यामध्ये खूप चांगलं आयुष्यमान आहे. श्रोते, कोणालाही घाबरायची गरज नाही. कॅन्सर जे आजच्या पंधरा वर्षापूर्वी वाटायचा तसा भीतीदायक राहिलेला नाही आहे. आणि देवाच्या कृपा झाली तर बऱ्याच ठिकाणी आता संशोधन पण चालू आहे, तर येणाऱ्या एका दशकामध्ये कॅन्सरवरती लस पण निघू शकते. पण तो मी या सांगू शकत नाही, मी खूप छोटा माणूस आहे, ते डिबेटचा भाग होऊन जाईल. सांगायचा अर्थ घाबरायची गरज नाही. जर काही झालंच दुर्दैवाने तर जवळच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जा आणि आपलं योग्य प्रकारे वेळोवेळी ट्रीटमेंट करून घ्या.
बरं, धन्यवाद डॉक्टर. आपलं हे वाक्य ऐकल्यानंतर मला असं वाटतं की श्रोत्यांच्या मनातली भीती अर्धी पळाली असेल आणि तुम्ही एक छान उदाहरण देऊन श्रोत्यांना समजावून सांगितलं आहे की याला घाबरू नका, हा पूर्ण बरा होतो.
एक अजून मी अनाऊन्समेंट किंवा या निमित्ताने श्रोत्यांना एक माहिती देऊ इच्छितो की आमच्या गोल्ड सिटी हॉस्पिटल जे आहे गोविंदा रिक्षा स्टॉपजवळ यश प्लाझा पिंपळा रोडला, तिथे दर गुरुवारी सकाळी दहा ते एक आमच्याकडे मोफत ओ पी डी असते. तर श्रोते तिथे येऊ शकतात. मुख कर्करोग तपासणी मोफत असते. त्यासोबतच X ray, E C G, B P पण तिथे आम्ही पूर्ण R B S, random sugar सगळं फ्रीमध्ये तपासून देतो. दर गुरुवारी वर्षभर सकाळी दहा ते एक कोणी तिथे येऊ शकतं आणि आमच्या मोफत योजना तिथे लाभ घेऊ शकतात.
नक्की आपला कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांनी या सांगितलेल्या डॉक्टरांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते सर्व श्रोत्यांना. आता समाजामध्ये आपण बरेच घटक आहेत, व्यक्ती तितक्या प्रकृती असं आपण म्हणतो. मग आता कॅन्सरचं निदान ज्या पेशंटला झालेलं आहे मग त्याला भीती वाटते, माझं समाजामध्ये स्थान कसं निर्माण होईल, मग घरातले म्हणावं किंवा अनेक नातेवाईक, अरे याला कॅन्सर झालाय, याला कॅन्सर झालाय, म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा हा निराळाच असतो. आणि बऱ्याचशा काही संस्था आहे की ज्यांना कॅन्सर झालेला आहे त्यांच्यामध्ये ते सामावून घेतात स्वतःला आणि जनजागृती करत असतात. पण मग तरी पण न्यूनगंड आपण जो म्हटले की घाबरतात लोक की मला कशामुळे झाला, मलाच का झाला, मग अशा पेशंटसाठी आपण काय सांगाल, रुग्णांसाठी आपण काय सांगाल?
मी एकच सांगू इच्छितो या लोकांना, अशा श्रोत्यांना, की अशा काही रुग्णांना काही झालं असेल दुर्दैवाने, त्यांनी एकच विचार करावा की हे देवाने मला का दिलं यापेक्षा मी सक्षम आहे या आजाराला हरवण्यासाठी आणि मी सक्षम आहे स्वतःला उभं करण्यासाठी, समाजात माझं परत स्थान निर्माण करण्यासाठी आणि माझ्या परिवाराला सार्थकपणे समर्थपणे सांभाळण्यासाठी. कारण आजार कोणालाही होऊ शकतो, मलाच का हे म्हणण्यापेक्षा मला झालं आहे आता पुढचं काय हा आपण विचार केला पाहिजे.
वा, खूप छान सांगितलं आपण. आणि मग लोकांमधली ही जी भीती दूर घालवण्यासाठी आपण जनजागृती कशी करावी याच्याविषयी?
रोटरीच्या माध्यमातून दोन हजार सतरा अठरामध्ये आम्ही एक खूप मोठं व्यापक जनजागृती अभियान केलं होतं. शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही एक चित्रपट दाखवला होता आणि एकाच दिवशी सत्तावीस जुलै दोन हजार सतराला महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये प्रत्येक शाळेमध्ये सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना एक चित्रपट दाखवण्यात आलं. भावनिक चित्रपट होता तो बारा मिनिटाचा.
हं.
ते पाहून त्यांच्या मनात एक भीती दा भीती बसली व्यसनांची किंवा अट्रॅक्शन जो असतो त्याचं, त्याबद्दल त्यांना एक भीती बसली त्यांच्या मनामध्ये. आणि हे झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आपण शपथ घ्यायला लावली की बाबा मी आयुष्यात व्यसन करणार नाही. तर मला खूप आनंद होतो सांगताना की त्या एका दिवशी महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख बहात्तर हजार सातशे एकोणतीस विद्यार्थ्यांनी एकाच दिवशी शपथ घेतली की आम्ही आयुष्यात व्यसन करणार नाही. हा एशिया बुक ऑफ रेकॉर्ड झाला. याची नोंद तत्कालीन गृहमंत्री डॉक्टर रणजित पाटलांनी घेतली आणि देशाचे जे राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद यांनी याला ट्विट केलं. ते इतका मोठा आपला हा जळगाववरनं, जळगाव म्हणजे महाराष्ट्रापासून तर देशापर्यंत आपला इतका मोठा अभियान झाला होता.
आपण आत्ता जो सांगितला चित्रपट, मग त्या चित्रपटाचं नाव सर्वांना सांगा सर.
हो, श्रोतेहो, त्या चित्रपटाचं नाव आहे प्रतिबिंब. हा यूट्यूबवरती अवेलेबल आहे. एकदम स्मॉल डॉक्युमेंटरी चौदा मिनिटाची आणि छोटी स्टोरी आहे की एक खेड्यागावात छोट्याशा गरीब शाळेतला एक विद्यार्थी दाखवला आहे. तो पायी पायी घरून रोज शाळेत जातो. त्याचे वडील लाकूड तोडे असतात, ते झाडं तोडतात आणि ते दिवसभर व्यसन करत असतात आणि घरी पण त्यांच्यासमोर दारू पितात आणि तंबाखू खातात. आई मोलकरणीचे काम करते. तो मुलगा पायी शाळेत जात असतो. तो एकदा येताना रस्त्यात कुठेतरी दुकान असतं टी व्हीचं, त्यात तो टी व्हीवरती बघतो की एक माणूस सांगतो की तंबाखू खाऊ नका, मला कॅन्सर झाला आहे आणि मी मरता मर म्हणजे मी मर मरता मरता वाचलो किंवा जे काही. ते भयानक चित्र पाहून त्या लहान मुलाच्या डोक्या मनामध्ये एकदम भीती बसते. तो घरी येतो, पाहतो की वडील आपले तेच करताय. तर तो वडिलांना प्रयत्न सांगायचा प्रयत्न करतो की बाबा खाऊ नका, हे चांगले नाही. वडील त्याला एक थप्पड मारतात. तो फटकन घेतो वडिलांची तंबाखूची पुडी स्वतःच्या तोंडात टाकतो. तर वडील त्याला परत मारतात. तर तो एकच शब्द सांगतो, या व्यसनामुळे तुम्ही तर उद्या मरणार आहात, आमचं कोण राहणार, आम्ही तरी का जिवंत राहावं. हे ऐकून त्या माणसाचं डोळे उघडतात. त्याला वाटतं की माझ्या मान मुलाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. मग तो त्याला एकदम असं वो उनको गले से लगा लेते हैं, रोते हैं बहुत. आणि मग तो सांगतो की आता मी याच्यापुढे आयुष्यात व्यसन करणार नाही. तर ही फक्त बारा ते चौदा मिनिटाची इमोशनल डॉक्युमेंटरी मूवी जी त्या वयोगटातल्या म विद्यार्थ्यांना पाचवी ते दहावी जेव्हा त्यांच्या या बालमनावरती याचा चांगला परिणाम होतो तेव्हा ते कुठेतरी लाँग टर्मसाठी त्यांच्या मनामध्ये त्याची पण भीती पण बसून जाते. असा एक शॉर्ट पिक्चर आहे, याचं नाव आहे प्रतिबिंब.
की सर्व श्रोत्यांनी हा चित्रपट बघावा. सरांनी सांगितलं ते यूट्यूब चॅनलला जाऊन, आणि याला दूर कसं घालवावं की जी मनात भीती आहे ती कशी आपण लांब पळवावी आणि आपण सक्षम राहावं, या कॅन्सरला दूर लोटावं. तर यासाठी आज डॉक्टर आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात. कॅन्सर म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती, त्याच्यावर उपचार कोणते, औषधी कोणती, याबद्दल खूप छान माहिती आपल्या श्रोत्यांना सांगितली. त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद श्रोते.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आज चार फेब्रुवारी जागतिक कॅन्सर दिवस. कॅन्सर म्हणजे कर्करोग या शब्दाभोवती इतकं भीतीचं सावट पसरलेलं आहे की लोकांच्या मनात याच्याविषयी.